तर विद्यार्थी मित्रांनो, शासकीय आश्रमशाळा सुरुडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या शाळेत आपण इयत्ता पहिली व दुसरीसाठी मराठी भाषेतील एक उपक्रम घेणार आहोत. शब्द झाड. काय घ्यायचंय? मी एक शब्द सांगणार, तुम्ही त्याच्याशी संलग्न असलेले शब्द सांगायचे, आपण त्याचं झाड तयार करू. आता मी शब्द सांगत आहे शाळा. कोणता शब्द आहे? मग शाळेमध्ये संलग्न शब्द कोणता आहे सांग? वही. बरोबर आहे, मी लिहितो वही. बस. दुसरा कोण सांगेल? फळा. बसा. तिसरा शब्द आणखीन? हाजरी. बरोबर आहे. चौथा शब्द? कपाट. हो, कपाट सुद्धा आहे वर्गात आपल्या. आणखीन? पंखा पण आहे. आणखीन काय शब्द सांगाल? पाणी बॉटल. पाणी बॉटल आहे तुमच्याजवळ, बरोबर आहे. आणखीन कोणता शब्द? चित्रकला. चित्रकला वही, चित्रतक्ता, बरोबर आहे. खेळाचे मैदान, अगदी बरोबर आहे. तर बघा, मी एक शब्द तुम्हाला शाळा सांगितली आणि शाळेशी संबंधित असणाऱ्या घटक किंवा तुम्ही वेगवेगळे शब्द सांगितलात, तरी एका शब्दापासून एखादा शब्द जर आपण सांगितला तर त्याला संलग्न असणारे शब्द आपण घेतले तर एक शब्द झाड तयार होऊ शकतं. आणि जसं आपल्या झाडाला भरपूर पाणी असतात तसं हे आपण या ठिकाणी शब्द झाड तयार केलेलं आहे. मी शब्द एक सांगितला आणि तुम्ही भरपूर शब्द या ठिकाणी तुम्ही स्वतः मुलांनी सांगितले आणि शब्द झाड म्हणजे मराठी विषयातील शब्दसंपत्ती वाढण्यासाठी हा एक छोटासा उपक्रम शब्द झाड या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.